नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत चवीला अतिशय चटपटीत अशी मुगाची आहे उसळ. जे आपले हिरवे मूग असतात त्याची उसळ आज आपण बनवणार आहोत. इथे मी रात्रीच मूग हे भिजत घातलेले होते, त्यांना छान अंकुर देखील आलेले होते. त्यानंतर इथे मी कढईत तेल गरम करून घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला फोडणीसाठी टाकून घ्यायचं आहे मोहरी, ती छान तडतडली. त्यानंतर इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरं. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता, कारण की बऱ्याच वेळेस धावपळीमध्ये पौष्टिक असा नाश्ता हा भेटतच नसतो आणि सकाळच्या धावपळीमध्ये हा नाश्ता आपल्याला पौष्टिकही होतो आणि खायलाही अतिशय रुचकर. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला टमॅटो आहे तो इथे टाकून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला या तेलामध्ये चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे कांदा आणि टमाटा हे एकजीव होऊन छानपैकी शिजले जातात. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी इथे संपूर्ण मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायची आहे आणि अशा प्रकारे सगळे आपल्याला जे जिन्नस आहेत ते तेलामध्ये छानपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय होऊन द्यायचे आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये इथे मी टाकून घेतलेली आहे हळद, त्यानंतर आहे एक चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे किचन किंग मसाला आणि त्यानंतर हे मसालेसुद्धा आपल्याला साधारण तीन ते चार सेकंद यामध्ये चांगले फ्राय होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर मोड आलेली जी मूग आहेत ते तुम्ही बघू शकता काय सुंदर त्यांना मोड आलेले आहेत आणि मोड आलेली धान्य ही खाल्ल्याने नेहमीच आपल्याला एक ऊर्जा मिळत असते. आणि त्यानंतर हे जे मूग आहे मोड आलेले ते सगळे आपल्याला यामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मुगाला छानपैकी कोंब आलेले आहेत. त्यानंतर आता याला शिजण्याला आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारण अर्धा ते पाऊण ग्लास इथे पाणी आहे, कारण की मूग हे शिजतात पटकन, त्यामुळे थोडंच पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यावरती आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून जवळपास पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपली मुगाची उसळ ही तयार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी ही रेसिपी इथे तयार झालेली आहे.
रंगाने म्हणाल तर अप्रतिम आणि चवीने पण अप्रतिमच आणि पौष्टिक अशी ही आहे. तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकतात, दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, करू शकतात. बघ तुम्ही इथे बघू शकता की मुगाची उसळ ही झटपट आणि पौष्टिक झालेली आहे. तर त्यानंतर इथे मी थोडा चाट मसाला टाकून घेतलेला आहे, कारण की मुगाची उसळ ही चटपटीतच अजून छान लागते. त्यानंतर इथे बारीक चिरलेली आहे कोथिंबीर, त्यानंतर इथे चाट मसाला आणि त्यानंतर थोडं फरसाण मी इथे टाकून घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि भरभरून त्याला लाईक्स करा, शेअर करा. लवकरच एक हजार सबस्क्रायबर होत एवढीच इच्छा आहे. अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळाव्यात एवढीच इच्छा. त्यामुळे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही अशी मटकीची उसळ, मुगाची उसळ नक्की बनवून बघा.